पेण खोपोली राज्यमार्गाचं डांबरीकरण सुरू झालं आहे. रोह्याच्या ॲशकॉन इन्फ्रा कंपनीला 7 कोटीचं हे कंत्राट मिळालं आहे. ॲशकॉन इन्फ्रा कंपनीच्या दर्जाबाबत यापूर्वीचे अनुभव चांगले आहेत. खोपोलीपासून ॲशकॉन इन्फ्राने काम देखील सुरू केलं आहे. मात्र तांबाटी ते रानसईच्या दरम्यानचं काम ॲशकॉन इन्फ्रा कंपनी आता करणार नाही आहे, तर हे काम रामेश्वर कन्स्ट्रक्शन कंपनीने सुरू केल्याने रामेश्वर कन्स्ट्रक्शन ठेकेदाराकडून हे काम दर्जेदार होणार का यावर मात्र अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. यापूर्वीही अलीकडे पावसाळ्यात गणपती उत्सवात खड्डे भरण्याचं काम याच कंपनीनं केलं होतं. त्यावेळी खड्डे भरण्याचं काम मोठा गैरव्यवहार झाल्याचा कुजबूज राजकीय क्षेत्रात आहे. तांबाटी ते रानसईच्या दरम्यान होणाऱ्या डांबरीकरणाच्या कामाचा दर्जा जर राखला गेला नाही तर कोट्यवधी रुपये खर्च होऊन देखील पैसे खड्ड्यात तर जाणार नाही ना, या चिंतेत या भागातील रहिवासी आहे. याबाबत पेण सार्वजनिक बांधकाम येथील अधिकारी वर्गाशी संपर्क केला असता हे काम पूर्णतः रोह्याच्या ॲशकॉन इन्फ्रा कंपनीला मिळालं असून रामेश्वर इन्फ्राने हे ॲशकॉनकडून एक टप्पा अर्थातच तांबाटी ते रानसईच्या दरम्यानचं काम घेतल्याचं अधिकारी वर्गाने सांगितलं आहे. मात्र रस्त्याच्या दर्जाबाबत ठोस बोलण्यास असमर्थता दर्शवलेली आहे. एक मात्र खरं, ॲशकॉन इन्फ्राला हे काम मिळालं असताना ॲशकॉन इन्फ्राच्या कामांचा पूर्वानुभव पाहता तांबाटी ते रानसईचं हे काम देखील ॲशकॉन इन्फ्रानेच करावं, अन्यथा उद्याच्या दिवसात तांबाटी ते रानसईच्या दरम्यान खड्डे पडले तर त्याला जबाबदार कोण, असाच प्रश्न उपस्थित होत असताना खोपोली पेण रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामात राजकीय हस्तक्षेप असल्याने पुन्हा एकदा पेण खोपोली रस्ता खड्ड्यात जाणार एवढं मात्र नक्की. प्रसाद आटक, खालापूर.